दंडवत प्रणाम. मायबाप भाऊ, चार वेद सांगितलेले आहेत, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद. आध्यात्मिकदृष्ट्या ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद हे तीन वेद महत्त्वाचे आहेत आध्यात्मिकदृष्ट्या. आणि जो येथ अथर्ववेद आहे तो वनस्पतीशास्त्राची माहिती सांगणारा वेद आहे, त्यामुळं तो आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा नाही, शारीरिकदृष्ट्या त्याला महत्त्व आहे. आणि हा जे वेद आहे त्या ह्या वेदाच्या तू जास्त फंदामध्ये पडू नको, जास्त वेदाच्या नादी लागू नको, असं श्रीकृष्ण महाराजानं गीतेमध्ये अर्जुनाला सांगितलं. दुसऱ्या अध्यायातच श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना हा त्रैगुण्य विषय वेदा गुण त्रिगुणात्मक आहेत, रजतम सत्ववाले आहेत, त्यांच्या नादी तू लागू नको आणि त्यानं तुला माझी प्राप्ती होणार नाही, वेदानं माझी प्राप्ती तुला होणार नाही. आणि ते म्हणले ते म्हणले श्रुती प्रतिपन्ना ते यदा स्थास्यसी निश्चला समाधावचला बुद्धी सदा योग मोहापसेसी. तुला ज्यावेळेस तुझी त्या वेदाच्या अलंकारिक भाषेतून तुझं मन निघत, तुझी बुद्धी त्याला पार करील आणि तू ज्यावेळेस मग तर तुला योग प्राप्त होईल, म्हणजे परमेश्वराची चिंतन करण्याला तुला स योग येईल तुझा. नाही तर तोपर्यंत जोपर्यंत तू वेदाच्या यानं श्रुती प्रतिपन्नानं म्हणजे अलंकारिक भाषेनं जोपर्यंत तू भुललेला आहेस तोपर्यंत तुला परमेश्वराची प्राप्ती होणार नाही, असं दुसऱ्या अध्यायात सांगितलं. आणि अशा बऱ्याच अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना गीते वेदानं परमेश्वर होणार नाही असं सांगितलेलं आहे. तर ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराजानं आपल्याला विश्वरूप दाखवलं अर्जुनाला, आणि मग अर्जुनानं विचारलं, देवा हे विश्वरूप कशानं मला पाहता येईल, पुन्हा लोक कशानं पाहू शकते, वेदांना पाहू शकतात का? ते म्हणले ना हम वेदेन न तपस्सा न दानेन चज्या शक्य दुष्टम दुष्ट मानसी मामेता. पण मग ते विश्वरूप फक्त कशानं पाहू शकतं म्हणले, भक्त्या तो नाही शक्य. अहम मेव मिदर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुमच पर्यंत. आणि ह्या गीतेबद्दल तीन वेद हे आध्यात्मिकदृष्ट्या कामाचे आहेत असं दोन वेळेस श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये आपल्याला सांगितलं. एकदा ते म्हणले ऋक्साम यजुरेवचे, अथर्ववेदाचा त्याने विषय घेतला नाही, ऋक्साम यजुरेचे. आणि पुन्हा दुसऱ्या वेळेस म्हणले की असं म्हणजे अथर्ववेदाला त्यांनी मान दिला नाही. अथर्ववेद हे वनस्पतीशास्त्राचा माहिती सांगणारा वेद आहे, त्यामुळं त्याला आध्यात्मिकदृष्ट्या त्या आध्यात्मिकदृष्ट्या त्याला महत्त्व नाही. असे चार वेद आहेत आणि चार वेदाचा तुम्हाला अभ्यास करायचा का?
गीतेचा अभ्यास करायचा हे तुम्ही ठरवायचं आहे. गीतेचा अभ्यास केला तर गीतेचा अभ्यास करून गीतेच्या तत्त्वज्ञानानुसार तुम्ही जर चालले तर तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती होईल. कारण ते श्रीकृष्ण महाराज काय म्हणले की मनमना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्करू मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजाने पिरोशी. तू मा तू जर माझा भक्त झालास तर तू मला प्रिय होशील याच्यात संशय नाही, असं त्यांनी सांगितलं आहे. मग तुम्हाला गीतेची भक्ती करायची असेल का वेदाचं पठण करायचं असेल तर वेदाचं पठण करायचं असलं तर वेदाचं पठण करा. गीतेची भक्ती करायची असेल, परमेश्वर तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा असेल तर गीतेचा अभ्यास करा. कारण आजपर्यंत अनेक लोकांनी त्या गीतेचा अभ्यास केला. श्रीमंत शंकराचार्य होऊन गेले, त्यांनी बी श गीतेचा अभ्यास केला आणि शंकर भाष्य हा ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर महाराजांना देखील गीतेचाच अभ्यास केला आणि भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला. अशा अनेक आणि पुन्हा टिळक जे होते, टिळकाला मंडाल्याच्या तुरुंगात ठेवलं त्यावेळेस त्यांनी देखील गीतेचा अभ्यास केला आणि गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला आणि आपलं भलं करून घेतलं. त्यामुळं तुम्ही ह्या गीतेचा अभ्यास करा आणि आपलं भलं करून घ्या, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.